पुण्याच्या दगडुशेठ गणपती मंदिरात वैशाख पौर्णिमेला विनायक अवतार सादर करण्यात आला. यानिमित्त दगडुशेठ ट्रस्ट व सुवर्णयुग मंडळातर्फे मंदिरात शहाळे महोत्सव करण्यात आला. यावेळी बाप्पाला सुमारे पाच हजार शहाळांचा महानैवेद्य दाखविण्यात आला. यावेळी Dharm dhwaj चॅनलला दगडुशेठ गणपती ट्रस्टचे कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी यांनी अधिक माहिती दिली.
आज पुष्टीपती विनायक जयंती. सर्वांना पुष्टीपती पुष्टीपती विनायक जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. श्रीमंत दगडुशेठ हलवाई गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये हा गणरायांचा जन्मोत्सव अतिशय आनंदात उत्साहात साजरा केला जातो. आज बाप्पांना पाच हजार शहाळ्यांचा महानैवेद्य हा समस्त भक्तांच्या वतीने अर्पण करण्यात येतो. आणि आजच्या दिवसाचं वैशिष्ट्य म्हणजे भगवान शिवपार्वतीच्या घरी हा विनायक अवतार झाला आणि भगवान लक्ष्मीनारायणांच्या घरी देवी पुष्टी हिचा जन्म झाला आणि त्या पुष्टीचा आणि विनायकाचा विवाह झाला, म्हणून पुष्टीपती विनायक अवतार हा आजच्या या पौर्णिमेच्या दिवशी हा झाला. त्यामुळे आपण हा पुष्टीपती विनायक जन्मोत्सव साजरा करतो आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा सगळ्यांना लाभो अशी प्रार्थना करतो बाप्पांच्या चरणी.